नमस्कार मित्रांनो, मराठी साहित्यामध्ये आत्मचरित्र हा अत्यंत प्रख्यात असा वाङ्मय प्रकार आहे. मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की मी जे जगलो, मी जे अनुभवलं, हा प्रवास माझा फार खडतर आहे. म्हणजे या प्रवासामधून मी इथपर्यंत आलेलो आहे. अथक प्रयत्नामधून किंवा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून तिच्यासोबत संघर्ष करत करत मी इथपर्यंत आलेलो आहे. हा जो माझा प्रवास आहे, हा माझा प्रवास इतरांना प्रेरणादायी आहे असं प्रत्येकालाच वाटतं. पण प्रत्येकालाच हे वाटणं आहे, हे वाटणं प्रत्येकाला शब्दबद्ध करता येत नाही. काहींना ती कला असते शब्दबद्ध करण्याची. माझा संघर्ष, माझे अनुभव हे शब्दबद्ध करून इतर पिढ्यांना, पुढील पिढ्यांना प्रेरणादायी ठराव्यात असा काही लोक संकल्प करतात आणि या संकल्पनेतून मग एक आत्मचरित्र निर्माण होते. त्याला आपण आत्मचरित्र हा वाङ्मय प्रकार असं म्हणतो आहे. मित्रांनो, काल आपण चरित्र म्हणजे काय ते पाहिलेलं आहे आणि मग चरित्र म्हणजे काय पाहत असताना एक लक्षात आपण घेतलेलं आहे की एखाद्या महापुरुषाच्या, एखाद्या मोठ्या माणसाच्या जीवनावर त्याचं जीवन दुसऱ्यांना प्रेरणादायी वाटलं आणि म्हणून त्या प्रेरणेतून तिसऱ्याच माणसाने त्या व्यक्तीचं चरित्र लिहिलं. म्हणजे त्या व्यक्तीचा जो काही जीवनपट आहे तो जीवनपट या चरित्रकाराने लिहिला, त्याला चरित्र असं म्हटलं जातं. आज आपण पाहूया आत्मचरित्र. आत्म म्हणजे स्वतः. जे काही चरित्र आहे, जे काही अनुभव आहे, जे काही आपलं जगणं आहे, हे स्वतःचं जगणं स्वतःच मांडणे म्हणजे आत्मचरित्र. आणि हा आत्मचरित्राचा प्रकार आपण आज पाहूया. मित्रांनो, खरं म्हणजे आत्मचरित्र हा प्रकार काही जुना नव्हता, तो आधुनिक आहे. खरं म्हणजे 19व्या शतकामध्ये तो आलेला आहे. आधीच्या काळातील लोकांना खरं म्हणजे आपण जन्माला आलो याची जन्मतारीख सुद्धा लिहिण्याची त्यांना आवश्यकता वाटली नाही. तुम्ही तुमचे जे आजोबा आहे मित्रांनो, त्या आजोबांनी कधी फारसे फोटो काढलेले नाही आहे, फार मोठ्या माणसांसोबत राहिलेले आहे, पण तरीही एवढ्या मोठ्या माणसांसोबत राहूनही एक गतकाळाची आठवण म्हणून फार काही त्यांनी फोटो काढलेले नाही. कारण यांचं जीवन हे फोटोसाठी आणि आपल्या ऐतिहासिक घटना लिहून ठेवण्यासाठी नव्हतंच. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, ही त्यांची वृत्ती होती. आणि म्हणून मग जे काही करायचं ते उदार मनाने करायचं, उदात्त हेतूने करायचं, पण त्याची नोंद कुठेही ठेवायची नाही. हे जुन्या काळाचं वस्तुस्थिती होती, जुन्या लोकांचं असं म्हणणं होतं. आणि म्हणून मग हे जुने लोक आपले जीवन लिहून ठेवत नव्हते. अलीकडे मात्र आपल्या जीवनामधील लहान सहान घटना आपण डायरीच्या माध्यमातून लिहून ठेवतो, म्हणून 19व्या शतकामध्ये आत्मचरित्र हा प्रकार आलेला दिसतो आपल्याला. आता मित्रांनो, आत्मचरित्राची व्याख्या पाहत असताना या संदर्भात सदा कराडे काय म्हणतात? तर सदा कराडे आत्मचरित्रा संदर्भात असं म्हणतात की स्वतःच्या जीवनाचे दुरस्तपणे सिंहावलोकन, स्वतःच्या जीवनाचे दुरस्तपणे सिंहावलोकन वृत्तीने केलेले अवलोकन, स्वतःच्या जीवनाचे दुरस्तपणे केलेले सिंहावलोकन आणि अवलोकन आणि त्याविषयीचे प्रांजळ निवेदन म्हणजे आत्मचरित्र. मित्रांनो, आपलं जीवन, आपल्या जीवनाचं दुरस्तपणे तटस्थपणे सिंहावलोकन केलंय म्हणजे कसं, दुरून आपण सिंहाला, त्याचं सिंहाचं अवलोकन आपण फार काही जवळून करत नाही, दुरून करतो. एकीकडे त्या सिंहाबद्दल प्रचंड आकर्षण आणि तेवढीच भीती असल्यामुळे आपण त्याच्या फार काही जवळ जात नाही. अशा पद्धतीने आपल्याच जीवनाचं दुरून केलेलं अवलोकन त्याला सिंहावलोकन असं म्हटलं जातं. ते अवलोकन पण प्रांजळ निवेदन, त्यामध्ये मोठेपणा नाही. मी कसा घडलो हा माझा गर्व त्यामध्ये येत नाही. प्रांजळ निवेदन म्हणजे आत्मचरित्र असं सदा कराडे म्हणतात. मित्रांनो, या संदर्भात आणखी एक बोरगावकर काय म्हणतात की स्वतः लिहिलेली स्वतःच्या जीवनाची कहाणी म्हणजे आत्मचरित्र. स्वतःच लिहिलेली स्वतःच्या जीवनाची कहाणी म्हणजे आत्मचरित्र. मित्रांनो, आपल्या जीवनाची ही कहाणीच आहे. एवढंच खरं का सर्वसामान्य माणसाच्या जीवनाची कहाणी ही एखाद्या सरळ राजमार्गासारखी जाते, म्हणजे सरळ सपाट अशा पद्धतीची राहते. त्याच्यामध्ये फार काही खाच खायचे खरं राहत नाही, फार काही संघर्ष राहत नाही. पण जे माणसं मोठे झाले, जेवढं माणसांचं ध्येय मोठं तेवढा संघर्ष मोठा, जेवढा माणूस मोठा तेवढा संघर्ष मोठा. म्हणजे कोणीतरी असं म्हटलेलं आहे की महासागरात पोहायचे यथेच्छ सुख घ्यायचे असेल तर लाटांनी आलटून पालटून लाटांसोबत संघर्ष करावा लागते, लाटांचे झोडपे खावे लागते, तरच महासागरात यथेच्छपणे पोहायचे सुख मिळते. महापुरुषांचंही तसंच असतं. आणि म्हणून मग आपल्या जीवनाची अत्यंत प्रांजळ कहाणी म्हणजेच आत्मचरित्र असंही आपण आत्मचरित्रासंदर्भात म्हणतो. मित्रांनो, आता आत्मचरित्रासंदर्भात काही निरीक्षण आपल्याला नोंदवता येईल की आत्मचरित्र हे कसं असतं. तर आत्मचरित्रामध्ये स्वकथन हा त्याचा प्राण असतो.
आत्मचरित्र हे आपणच स्वतःच त्या माणसाने लिहिलेलं असतं. त्यामुळे जन्माला आलो तेव्हापासून किंवा एखाद्या विशिष्ट घटनेपासून त्या त्याच्या आत्मकथनाची, त्याला आत्मकथन न म्हणता आत्मचरित्रच म्हणूया, त्या आत्मचरित्राची सुरुवात होते. स्वकथन, स्वतः कथन करणे, स्वतः कथन करणे आणि स्वतः लेखन करणे हे आत्मचरित्राचा प्राण आहे. दुसरा मुद्दा आपल्याला असं सांगता येईल की प्रांजळ आणि स्वप्रकटीकरण करणे. प्रांजळपणे कोणत्याही मनामध्ये हेतू न ठेवता, मनामध्ये कोणताही आत्मप्रौढीचा हेतू न ठेवता जे काही मी जगलो ते स्वतः त्या पद्धतशीरपणे ऐतिहासिक स्वरूपात ते प्रकट करणे आणि प्रकट करत असताना अत्यंत नम्र भाव. कारण मित्रांनो, इथे कुणीही कोणाचा मोठेपणा ऐकत नाही आणि म्हणून मग आत्मचरित्रकार काय करतो किंवा त्याने काय करायला पाहिजे, तर जे काही मी जगलो ते अत्यंत प्रांजळपणे लिहायला पाहिजे. प्रांजळपणा आणि स्वप्रकटीकरण हे आत्मचरित्राचा घटक आहे. आत्मचरित्रामध्ये महत्त्वाचा हा भाग आहे. मित्रांनो, तटस्थपणे केलेले स्वकथन हा फार महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याचदा काय होतं की दुःख आणि सुख या दोन्ही घटना प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येते म्हणजे येतेच. कुणीतरी त्याची वाहवा केलेली हेही प्रसंग येते आणि कुणीतरी त्याला लाथाडलं, मारलं, बोचकारलं हाही प्रसंग येतो. असा कोणताही माणूस नाही मित्रांनो की त्याच्या आयुष्यामध्ये पूर्णतः प्रशंसेचेच संदर्भ आलेले आहे, त्याच्या जीवनामध्ये प्रशंसाच झालेली आहे, असा कोणताही माणूस नाही. कधी प्रशंसा तर कधी अपमान, अवहेलना हे दोन्ही घटक त्या त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येते. पण माणसाची वृत्ती काय? माणसाची वृत्ती अशी आहे की सन्मानाचे जे प्रसंग आहे ते सन्मानाचे प्रसंग फार फुगून फुगून सांगणे आणि अपमानाचे प्रसंग तसेच दाबून ठेवणे ही माणसाची वृत्ती असते. जर तुम्हाला आत्मचरित्र लिहायचं असेल तर आत्मचरित्रामध्ये तुम्हाला दोन्ही प्रसंगाचा लेखाजोगा मांडावा लागेल. मांडणं हे अपरिहार्य असतं. ज्या पद्धतीने सन्मानाचे तुमचे पुरस्काराचे प्रसंग आलेले आहे, पुरस्काराच्या प्रसंगाला अधिक फुगवून न सांगता, त्या पुरस्काराच्या प्रसंगाला अधिक उसवून न सांगता किंवा अपमानाच्या प्रसंगाला दाबून न ठेवता, त्याला गौण न समजता दोन्ही प्रसंग तटस्थ वृत्तीने सारख्या पद्धतीने त्याच्याकडे पाहणे आणि सांगणे याला तटस्थता असं म्हटलं जातं. तटस्थता असावी लागते. पण मित्रांनो, आत्मचरित्रामध्ये कारण पुढे जाऊन आपण आत्मकथन हा प्रकार पाहू किंवा स्वकथन हा प्रकार पाहू. स्वकथन आणि आत्मकथनाचा फरक पाहत असताना इथे एक भाग आपल्याला नमूद करावा लागतो की स्वकथनामध्ये अनुभवांची प्रामाणिकता ही अत्यंत अस्सल असते, तेवढी अस्सलता या आत्मचरित्रामध्ये नसतो. बऱ्याचदा आत्मचरित्रकार आपल्याला आलेले वाईट अनुभव हे गाळून टाकतो, हे कमी करतो, त्याला गौण मानतो आणि जे चांगले अनुभव आहेत तेवढे मात्र लिहितो. हा मानवी स्वभाव आपल्याला आत्मचरित्रामध्ये थोडाफार का होईना दिसतो. दुसरा एक भाग असतो मित्रांनो, जेव्हा आत्मकथन आणि याचा आपण संदर्भ घेऊया किंवा तौलनिक आपण विचार करूया, तेव्हा आत्मकथन हा जो प्रकार आहे हा कुठून आलेला आहे की ज्यांचं आयुष्य नाकारलेलं आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये अवहेलना, दुःख, अपमान हे चाललेलं आहे आणि म्हणून मग त्यांच्या आयुष्यामध्ये त्याच घटना आलेल्या आहे दुःखाच्या, म्हणून त्या घटना ज्या आल्या त्या ते लिहितात. आत्मचरित्रकारामध्ये काय होतं की आत्मचरित्रकार त्याच्या जीवनामध्ये संघर्ष असतो, पण भारतामध्ये जे जातीय अवहेलना आली, जातीय दुरस्तपणा आला, जातीच्या नुसार जो भेदाभेद आला आणि त्यामुळे त्यांना वाईट टाकलं गेलं, हे बहुतांश आत्मचरित्रकाराच्या वाट्याला आलेलं नाही आहे. म्हणून त्याला त्याच्या जीवनात आलेले दुःखद अनुभव हे अशा पद्धतीचे नाकारल्याचे राहत नाही, जातीने नाकारल्याचे राहत नाही, किंवा ज्या पद्धतीने आत्मकथनकाराच्या आयुष्यामध्ये जातीने नाकारल्यामुळे माणूसपणच त्याचं नाकारलं, हे जे दुःखद अनुभव आहे, प्रचंड दुःखद अनुभव आहे, तेवढे दुःखद अनुभव आत्मचरित्रकाराच्या आयुष्यामध्ये येत नाही. म्हणून आत्मचरित्रकाराच्या आयुष्यामध्ये आलेले थोडे दुःखद अनुभव हे तेवढे तीव्र राहत नाही, ते सौम्य राहते. आणि म्हणून मग आपल्याला असं वाटतं की यांच्या आयुष्यामध्ये फारसे दुःखद अनुभव राहत नाही, येत नाही किंवा आले नसेल. कारण मित्रांनो, जेव्हा आत्मकथन पाहतो तेव्हा तिथे प्रचंड दुःखांची मालिका येते, तुलनेमध्ये आत्मचरित्रकाराच्या आयुष्यामध्ये तेवढं येत नाही. मुद्दा आपला असा की आत्मचरित्रकार हा दुःखाच्या सोबत सुखाचे प्रसंग सुद्धा लिहितो, लिहावं ही आत्मनिष्ठा त्यामध्ये असते. भूतकाळातील आत्मचरित्र हे त्याच्या जीवनाचे सिंहावलोकन असते आपण असं म्हटलेलं आहे. आयुष्य जगत असताना लहानपणापासून तर तो आता मोठा झालेला आहे आणि मोठं होत असताना त्याला मोठेपण प्राप्त झालेलं आहे. हे मोठेपण प्राप्त झाल्यानंतर आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये आत्मचरित्र हे साधारणतः आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये लिहिलं जातं. आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये का लिहिलं जातं की त्याला असं वाटतं आता की आपले आयुष्य आता संपत आलेलं आहे, आपल्या आयुष्याचं पान पिकलेलं आहे, पण ते समृद्ध झालेलं आहे आणि म्हणून मग हे समृद्ध जीवन आपण कुठेतरी मांडलं पाहिजे. आता काही फारसं जगायचं नाही आहे, आपले जगण्याचं वय नाही आहे आणि म्हणून आतापर्यंत जे म्हणजे 60, 70, 75 वर्षामध्ये आत्मचरित्र लिहिलं जातं. मग आतापर्यंत जे आलेले अनुभव ते अनुभव पुन्हा आपल्या चष्म्यातून पुन्हा त्या आयुष्याकडे नव्याने पाहतो आणि एक एक अनुभव, एक एक अनुभव आठवून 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 तो लिहितो.
आपल्याच आयुष्याचं सिंहावलोकन तो करतो आणि अशा पद्धतीने आत्मचरित्रामध्ये प्रसंग येत असतात. मित्रांनो, आणखी आपण पाहिलं की आत्मचरित्रकाराच्या जीवनाचा खरं म्हणजे ना आत्मचरित्र हा इतिहासच असतो. आत्मचरित्र हे त्याच्या जीवनाचा इतिहासच असतो. ज्या पद्धतीने आपण इतिहासामध्ये तर्कशुद्ध मांडणी करतो, ज्या पद्धतीने इतिहास हे वस्तुनिष्ठ स्वरूपाची आणि शास्त्रीय स्वरूपाची मांडणी असते, तो एक समाजाचा लेखाजोगा असतो, तो एक समाजाचं चरित्र असतं. हा जरी इतिहासाचा भाग सोडला तरी आत्मचरित्र हे त्या जीवनाचा, त्या व्यक्तीचा इतिहास असतो. आत्मचरित्राला एका व्यक्तीच्या जीवनाची मर्यादा आलेली आहे, पण त्याचा तो इतिहास असतो. आता तो इतिहास ज्या पद्धतीने इतिहासाची मांडणी शास्त्रीय पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने ती मांडणी होत नाही, एवढं त्याच्यामध्ये कमीपणा राहतो, पण मात्र तो इतिहासच असतो आणि तो क्रमवारीने वाढत वाढत जाणारा तो इतिहास त्यामध्ये आलेला असतो. मित्रांनो, तो इतिहास त्या जरी व्यक्तीचा असला तरी त्या त्या काळामध्ये तो जो व्यक्ती जगत होता त्याच्या जगण्याचे, आजूबाजूचे प्रदेशाचे, वातावरणाचे, समाजाचे संदर्भ त्याच्या त्या जगण्यासोबत आलेले असते. पर्यायाने आत्मचरित्रकाराचा जो काही हा इतिहास असतो तो इतिहास समाजाच्या इतिहासाला सुद्धा टच करतो. आणि म्हणून मग आपल्याला असं म्हणता येते की हा जो व्यक्तीचा इतिहास आहे, आत्मचरित्रकाराचा जो इतिहास आहे तो इतिहास थोडाफार का होईना समाजाचा इतिहास होतो. मित्रांनो, एक चरित्राच्या संदर्भात आपण म्हणूया की महानुभाव पंथामध्ये लीळा चरित्र हे चक्रधर स्वामींचं चरित्र लिहिलं गेलं. आज जेव्हा आपण 12व्या शतकातली सामाजिक स्थिती कशी होती हे जर पाहायचं असेल तर मग लीळा चरित्र पाहतो. धार्मिक स्थिती कशी होती, सांस्कृतिक कशी होती, आर्थिक कशी होती हे जर सगळं पाहायचं असेल तर मग आपण लीळा चरित्र असं पाहतो. आता लीळा चरित्र हे तर चक्रधर स्वामींचं चरित्र आहे फक्त. मित्रांनो, माणूस हा समाजशील प्राणी आहे. माणूस जगत असताना केवळ एकटा जगत नाही, तर त्या जगण्याला समाजाचे संदर्भ लडबडलेले असतात, समाजाचे संदर्भ त्यामध्ये आलेले असतात. आणि म्हणून मग त्या काळाचा शोध घेताना ते वैयक्तिक चरित्र किंवा आत्मचरित्र सुद्धा आपल्याला समाजाची एकूणच स्थितिगती आपल्याला दर्शवते किंवा त्यामधून स्थितिगतीचा आढावा किंवा सिंहावलोकन आपल्याला करता येतं. म्हणून आत्मचरित्रकाराचं आत्मचरित्र हे त्याचा इतिहास असतानाच समाजाचाही थोडा इतिहास होतो असंही आपल्याला म्हणता येतं. या अनुषंगाने सुद्धा आत्मचरित्राला एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून थोडंफार महत्व आहे. म्हणून आत्मचरित्र हा वाङ्मय प्रकार महत्वाचा आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आत्मचरित्राचे हे काही निरीक्षण आपल्याला नोंदवता येईल. आता आत्मचरित्राचे वैशिष्ट्य काय आहे किंवा आत्मचरित्र हे का लिहिलं जातं? आत्मचरित्र हे का लिहिलं जातं? तर पहिली प्रेरणा आहे की स्वयंप्रेरणा. त्याला असं वाटतं आयुष्याचं आता पान पिकलेलं आहे, केव्हा जाऊ काही खरं नाही, पण आतापर्यंत जे आपण जगलो ते निश्चितच आपलं आयुष्य हे लोकांना प्रेरणादायी होतं. आपण फार संघर्ष केला आणि या संघर्षाच्या मुशीतून आपण आयुष्य उभं केलं, हे आयुष्य लोकांना प्रेरणादायी ठरेल, दिशादर्शक ठरेल आणि म्हणून आपण लिहून ठेवलं पाहिजे असं त्याला आतून वाटतं. आतमधली प्रेरणा म्हणजे स्वयंप्रेरणा, यातून आत्मचरित्र लिहिलं जातं. दुसरा मित्रांनो की सांगण्यासारखं आहे म्हणून सांगितलं जातं. ज्याच्याकडे सांगण्यासारखं नाहीच आहे तो काय सांगेल? पण ज्या माणसांनी खूप काही आयुष्यात कमावलेलं आहे त्या माणसांकडे अनेक अनुभव असतात, अनेक घटना प्रसंग असतात. त्या घटना प्रसंग त्यांना असं वाटतं की आपल्याकडे खूप आहे सांगण्यासारखं आणि म्हणून मग ती एक निर्मिती आहे. जेव्हा आपल्या मनामध्ये अनुभवांचा साठा दाटलेला असतो तो साठा, तो खजिना कुठेतरी रिकामा व्हावा ही आपल्या मनाची मानसशास्त्रीय आवश्यकता आहे. आणि म्हणून मग आपल्याकडे खूप साठा आहे हा आपण पुढल्या पिढीकडे हस्तांतरित केला पाहिजे, लिहून ठेवला पाहिजे आणि म्हणून आपल्याकडे सांगण्यासारखं आहे म्हणून आपण सांगितलं जात पाहिजे. या भूमिकेतूनही आत्मचरित्र लिहिलं जातं. दुसऱ्यांना मित्रांनो की स्मरणरंजन, जुन्या काळातली घटना आपल्याला आठवताना बरं मजा वाटतं. मित्रांनो, एका काळात आपल्या खिशामध्ये पैसेच नव्हते, आपल्याला एक एक रुपयासाठी कसं तरसावं लागत होतं. जेव्हा आता करोडपती झालेल्या माणसाला त्याच्या आयुष्यातील ही घटना आठवते तेव्हा त्या घटनेकडे तो अत्यंत मनोरंजक या पद्धतीने पाहतो आणि मग त्याच्या मनातल्या मनात त्याला हसू येते की आपण कसा प्रवास केला, किती मोठा पल्ला गाठला, आपल्याकडे परीक्षेचे फी भरायला पैसे नव्हते, आज मात्र आपण परीक्षा बोर्डाचा अध्यक्षच आहे असं जेव्हा होते, किंवा आज मात्र आपण अर्थमंत्री आहे असा जेव्हा विचार होतो तेव्हा आपल्याला वाटते की आपण किती मोठा पल्ला गाठला. या भूतकाळातील घटनांकडे पाहताना त्याला फार बरं वाटतं, असं वाटतं की नाही या घटना लिहून ठेवल्याच पाहिजे. कारण खरं म्हणजे या मनोरंजन करणारे आहेच आहे, पण त्याही पेक्षा लोकांना उपदेश देणारे आहे. हा भला मोठा पल्ला त्याला सांगावासं वाटतं आणि म्हणून तो सांगतोय. मित्रांनो, दुसरं असं की स्वानुभवातून समाज इतिहासाचे कथन ही माणसाची आवश्यकता आहे.
स्वतःच्या अनुभवातून समाजा इतिहासाचं कथन करणं म्हणजे अरे आम्ही त्या काळात जगत होतो ना, तर त्या काळात असं होतं, चाराने होते, आठाने होते, त्या काळात 2 रुपयाला एवढं महत्व होतं की फार महत्व होतं. आणि म्हणून मग तुम्ही मित्रांनो लक्षात घ्या, तुमचे आजोबा वगैरे अजूनही म्हणतात की आता काय रे तुम्ही पोरं, आमच्या वेळेस आम्ही हा पायदळ जायचो, हे असं जायचो, हे तसं करायचो. बाबा आता संदर्भ संपलेले आहे, पण तरीही हा त्यांचा गत इतिहास मोठ्या फुशारकीने ते आजही सांगतात. स्वतःचा इतिहास हा समाजाचा सुद्धा इतिहास होतो आणि म्हणून मग समाजाचा इतिहास सांगत असताना माणसाला एक आत्मप्रौढी येते, आत्माभिमान येते, त्याच्यातूनही आत्मचरित्र लिहिल्या जाते. मित्रांनो, आता आपण पाहूया आत्मचरित्राचे वैशिष्ट्य काय असते. आता आत्मचरित्रामध्ये आत्मनिष्ठा आणि आत्मनिरपेक्षता हे आत्मचरित्राचं वैशिष्ट्य आहे. आत्मनिष्ठा, स्वतःबद्दल स्वतःवर विश्वास असला पाहिजे, स्वतःवर निष्ठा असली पाहिजे. आणि आत्मनिरपेक्षता म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आलेले वाईट प्रसंग तेवढे गाळायचे आणि चांगले प्रसंग तेवढेच सांगायचे, याला आत्मनिरपेक्षता असं म्हणत नाही. तर चांगले असो वा वाईट असो, जो काही मी घडला तो चांगल्या वाईटाने घडलेला आहे. माणूस जो काही घडतो तो कधी कधी छाव, कधी धूप अशा पद्धतीच्या प्रसंगाने घडतो आहे. ते दोनही प्रसंग त्याच्या व्यक्तिमत्वाला, व्यक्तित्वाला घडण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. आणि म्हणून मग या दोनही प्रसंगाचं वर्णन किंवा दोनही प्रसंगाची महती ही सारख्याच पद्धतीने असते. मित्रांनो, जेवढा उजवा हात महत्वाचा असतो तेवढाच डावाही हात महत्वाचा असतो आणि म्हणून मग दोनही हातांचं महत्व हे सारखंच असतं, जणू काही त्या वाईट आणि चांगल्या प्रसंगासारखं. आणि म्हणून मग त्या दोनही प्रसंगाकडे निरपेक्ष बुद्धीने पाहणे आणि निरपेक्ष बुद्धीने तटस्थ पद्धतीने मांडणे हे आत्मचरित्रकाराचं किंवा आत्मचरित्राचं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य मित्रांनो की प्रांजळ स्वकथन असलं पाहिजे. ते जे सांगायचं आहे त्यामध्ये आपप्रभाव नसावा, अत्यंत प्रांजळपणे सांगायचं. मित्रांनो, तुम्ही एखाद्या सोबत अत्यंत प्रेमाने बोलत असाल, निर्मळ भावाने बोलत असाल, निस्वार्थ भावाने बोलत असाल तर तुमचं बोलणं चांगलं होते. तुमच्या मनात फक्त हे आपलं, आपण जे जगलो, आम्ही घडलो, तुम्ही बी घडा ना, तुम्ही बी घडा, यासाठी हे जर निवेदन असेल तर ते प्रांजळ होते, निस्वार्थी होते. पण जर मी कसा घडलो हा जो प्रौढीपणा असेल, आत्माभिमान असेल तर मात्र ते निवेदन प्रांजळ होत नाही. म्हणून आत्मचरित्रकाराने एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की जे काही मी सांगतोय फक्त मला मांडायचं आहे म्हणून सांगतो, हे मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे, ठेवलेलं आहे, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, या भूमिकेतून जर मांडलं असेल ते निवेदन प्रांजळ निवेदन होतं आणि तेच लोकांना भावतं. तुम्ही बुद्धीचा, ज्ञानाचा अभिनिवेश आणत असाल, आपल्या कर्तृत्वाचा अभिनिवेश आणत असाल, प्रौढीपणा आणत असाल तर ते लोकांना चालत नाही, ते लोकांना पटत नाही, रुचत नाही. म्हणून तुमचं बोलणं हे चांगलं असलं पाहिजे, प्रांजळपणा असलं पाहिजे. आणि तिसरं मित्रांनो की आत्मशोध आणि समाजबोध. आतापर्यंत जे काही आपण जगलो त्याच्यामधून आपण काय शिकलो हा आत्मशोध आपण घेतला पाहिजे. दर दिवसाला माणूस बदलत राहायला पाहिजे. बदल हा सृष्टीचा नियम आहे, तो माणसालाही लागू पडतो. आणि म्हणून मग दर दिवसाला माणूस बदलेल किंवा आत्मशोध घेतल्यानंतर काय चुकलं, काय बरोबर होतं, प्रत्येक दिवसाच्या संध्याकाळी आपण ते वाचत गेलो, सुधारत गेलो, त्यातून आपण आत्मशोध घेत गेलो आणि या आत्मशोधातूनच समाजाला बोध देता येतो. जो माणूस परावर्तित होत असेल, जो माणूस बदलत असेल, ज्या माणसामध्ये परिवर्तन होत असेल तोच माणूस इथे टिकेल आणि तोच माणूस लोकांना टिकवेल, जगवेल. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. जो या निसर्गाच्या नियमामध्ये बसत नाही तो या प्रवाहाच्या, या समाजाच्या दूर जातोय. आणि म्हणून मग परिवर्तन करत असताना आत्मशोध घ्यावा लागतो आणि आत्मशोधातून समाजबोध द्यावा लागतो. हेही सुद्धा आत्मचरित्राचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आत्मचरित्राची व्याख्या, त्याचे निरीक्षण, त्याचे वैशिष्ट्य आणि त्याची प्रेरणा आपण या लेखाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. धन्यवाद.